मिरज रेल्वे स्टेशन मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्लॅटफॉर्म नंबर पाचवर बोगी नंबर चौदा अठरा एक्याऐंशीमध्ये एका अज्ञात पुरुष जातीच्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. सदर घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक रुग्णवाहिकेसह दाखल झालं. घटनास्थळी पाहणी करून मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून पुढील तपासासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. कारवाईमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कमांडर कैलास वडर यांच्यासह महेश गावणे, सागर जाधव, आमिर नदाफ, आकाश कोलपे, मोहसिन शेख हे एस आर एफचे सदस्य उपस्थित होते. मयत व्यक्तीचं वर्णन: वर्ण सावळा, केस साधारण लालसर पिकलेले, दाढी मिशी पांढरी काळी, अंगावरील पोशाख जांभळ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट. मयत व्यक्तीच्या खिशामधून मिरज ते कोल्हापूर रेल्वेचं तिकीट मिळून आलंय. सदर व्यक्ती कोणाच्या ओळखीची असल्यास मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.